अंबरनाथमध्ये वनविभागाच्या जागेत पालिकेचा अनधिकृत रस्ता. वनविभागाची NOC नसतानाही कॉन्क्रीट रस्त्याचं काम. अनधिकृत चाळीमध्ये राहणाऱ्यांसाठी होतोय सिमेंटचा रस्ता. जावसई महेंद्रनगर परिसरातील संतापजनक प्रकार. एकीकडे अंबरनाथच्या विकास पॅटर्नची अतिक्रमणांनी वाट लावलेली असतानाच आता थेट पालिकेनंच वनविभागाच्या जागेसह खाजगी जागेत अतिक्रमण करत अनधिकृत सिमेंट रस्त्याचं काम सुरू केलंय. वनविभागाची परवानगी नसतानाही जावसई महेंद्रनगर परिसरात पालिकेनं परस्पर सुरू केलेल्या या कामामुळे पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवरच गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. अंबरनाथच्या जावसई महेंद्रनगर परिसरात पालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या आशीर्वादाने वनविभाग आणि खाजगी जमिनीवर शेकडो अनधिकृत चाळी उभ्या राहिल्या आहेत. खरं तर या चाळीवर पालिकेनं कारवाई करणं अपेक्षित असताना पालिकेकडून मात्र या चाळींसाठी चक्क सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार केला जातोय. महेंद्रनगरमधील जय श्रीराम चौकातील जयस्वाल यांच्या दुकानापासून ते विश्वकर्मा यांच्या घरापर्यंत हा रस्ता तयार केला जात असून यासाठी 1,89,59,449 रुपयांची निविदा मंजूर करत मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी 27 मार्च 2025 रोजी वर्क ऑर्डर दिली आहे. मात्र हा रस्ता वनविभाग आणि खाजगी जागेत तयार केला जात असून यासाठी पालिकेनं वनविभागाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही, अशी कबुली खुद्द पालिकेच्याच अधिकाऱ्यांनी खाजगीत बोलताना दिली आहे. त्यामुळे पालिकाच जर सरकारी जागेत अतिक्रमण करून अनधिकृत रस्ता बांधत असेल तर अनधिकृत बांधकामाकडे डोळे झाक करणाऱ्या आणि सरकारी जागेत अतिक्रमण करणाऱ्या अंबरनाथ पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवरच गुन्हा दाखल करावा, अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Bureau report, AB Fast News, Ambernath.